नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या ड्रीम मेकर्स अकॅडमीमध्ये. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून सोशल मीडियावरती एक बातमी व्हायरल होत आहे की महाराष्ट्रात नवीन एकवीस जिल्ह्यांची निर्मिती होणार आहे. हे बघा मित्रांनो, याच्या मागचे तथ्य काय आहे किंवा एक बातमी खोटी आहे किंवा खरी आहे ते आपण बघणार आहोत. तर चला बघूया आपल्या या व्हिडिओमध्ये. महाराष्ट्राची स्थापना झाली तेव्हा म्हणजे एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्रात एकूण जिल्ह्यांची संख्या सव्वीस होती. नंतरच्या काही दशकांमध्ये काळात टप्प्याटप्प्याने दहा जिल्ह्यांची निर्मिती करण्यात आलेली होती. दोन हजार चौदापासून महाराष्ट्रात एकूण छत्तीस जिल्हे अस्तित्वात आहेत. दोन हजार चौदापूर्वी महाराष्ट्रामध्ये पस्तीस जिल्हे होते. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये पालघर हा एक शेवटचा जिल्हा तयार करण्यात आलेला होता ठाणे जिल्ह्यामधून. त्यानंतर महाराष्ट्रात एकूण जिल्ह्यांची संख्या छत्तीस झाली. हे बघा, छत्तीस जिल्ह्यांची कोकण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर अशा विभागात विभागणी केलेली आहे. आता पहा, मा मात्र गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावरती एक बातमी फिरत असून त्यात एकवीस जिल्ह्यांची यादी आहे. महाराष्ट्रात नव्याने एकवीस जिल्ह्यांची निर्मिती करण्यात येणार असल्याचं यात नमूद केलेलं आहे. तर या व्हायरल मेसेजचं सत्य नेमकं काय आहे ते आपण समजून घेऊ. बघा, राज्यात एकवीस जिल्हे तयार करण्याचा निर्णय झाला असून याची अधिकृत घोषणा सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे असं समाज माध्यमातून आपल्याला व्हायरल होताना आज सध्या दिसत आहे. मात्र या वृत्तात कोणतंही तथ्य नसल्याचे समोर आलेलं आहे. राज्य सरकारचा असा कोणताही निर्णय झाल्याचे वृत्त अजूनपर्यंत नाही. तसेच सरकारकडून याला दुजोराही देण्यात आलेला नाही. राज्याच्या प्रशासकीय सोयीसाठी आणि स्थानिक विकासाला गती देण्यासाठी या एकवीस जिल्ह्यांची निर्मिती करण्याचे निर्णय घेतल्याचे घेण्यात आल्याचे व्हायरल होत आहे सध्या. आता बघा, सध्या अस्तित्वात असलेल्या छत्तीस जिल्ह्यांपैकी काही जिल्ह्यांचे विभाजन करून हे नवीन जिल्हे तयार होणार असल्याचेही म्हटलं जात आहे. मित्रांनो, इथं बघा, नवीन जिल्ह्यांची यादी सव्वीस जानेवारीला याची घोषणा होणार आहे. हे बघा, न नवीन एकवीस जिल्हे आहेत. हे बघा, ती यादी आपण आता बघणार आहोत. हे पहा, जळगाव जिल्ह्यामधून भुसावळ हा एक नवीन जिल्हा तयार करण्यात येणार आहे. लातूर जिल्ह्यामधून उदगीर, बीड जिल्ह्यामधून अंबेजोगाई नावाचा एक जिल्हा निघणार आहे. नाशिकमधून हे पहा, नाशिकमधून दोन जिल्हे तयार होणार आहेत, मालेगाव आणि कळवण.
परत नांदेडमधून किनवट नावाचा जिल्हा निघणार आहे. ठाणेमधून दोन जिल्हे तयार होणार आहेत, एक मीरा भाईंदर आणि एक कल्याण. सांगली, सातारा, सोलापूर या तिघ जिल्ह्यांमिळून एक माणदेश नावाचा जिल्हा इथं तयार करण्यात आलेला आहे. परत बुलढाणा जिल्ह्यामधून खामगाव नावाचा जिल्हा तयार करण्यात येणार आहे. परत तुम्ही इकडे बघू शकता, पुण्यामधून बारामती नावाचा एक जिल्हा निघणार आहे, म्हणजे तयार करण्यात आलेला आहे. यवतमाळमधून पुसद नावाचा जिल्हा, पालघरमधून जव्हार हा एक जिल्हा नवीन तयार होणार आहे. अमरावती जिल्ह्यामधून अचलपूर नावाचा जिल्हा, भंडारा जिल्ह्यामधून साकोली, रत्नागिरी जिल्ह्यामधून मंडणगड, रायगड जिल्ह्यामधून महाड हा एक जिल्हा निघणार आहे. परत अहमदनगर जिल्ह्यामधून शिर्डी नावाचा एक जिल्हा, हे बघा शिर्डी साईबाबांचे स्थान हा एक सुद्धा एक नवीन जिल्हा तयार करण्यात आलेला आहे. परत अहमदनगरमधून अहमदनगर संगमनेर नावाचा जिल्हा निघालेला आहे. परत श्रीरामपूर हा एक जिल्हा, हे बघा तुम्ही बघू शकता अहमदनगर जिल्ह्यामधून तीन जिल्ह्यांची निर्मिती या ठिकाणी झालेली आहे, शिर्डी, संगमनेर, श्रीरामपूर. आणि गडचिरोली जिल्ह्यामधून एक जिल्ह्याची निर्मिती झालेली म्हणजे अहेरी जिल्हा. हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं <clears throat> एकवीस जिल्ह्यांची निर्मिती या ठिकाणी झालेली आहे. हे बघा सोशल मीडियावरती अजून एक प्रश्न निर्माण झालेला आहे, खरंच नवीन जिल्ह्यांची निर्मिती होणार का? हे बघा मित्रांनो, त्याच्या मागचे पण तथ्य आपण बघून घेऊ. नवीन जिल्ह्यांची निर्मितीसाठी काही वर्षाआधी सरकारने एक प्रस्ताव तयार केला होता, मात्र या प्रस्तावावर अजून कोणताच निर्णय झालेला नाही. नवीन जिल्ह्यांची निर्मिती करण्यासाठी मोठ्या प्रमाणात खर्च करावा लागतो, ही एक बाब आहे या ठिकाणी. तसेच नवीन जिल्हाधिकारी कार्यालय, कार्यालय, जिल्हा न्यायालय तसेच अनेक सरकारी कार्यालयाच्या उभारणीसाठी खूप आधीपासून तयारी करावी लागते. मात्र व्हायरल यादीतील जिल्ह्याच्या प्रशासकीय पातळीवर याची काहीच हालचाल दिसून आलेली नाही. हे बघा मित्रांनो, हे पण खरं आहे, अचानकपणे नवीन जिल्ह्यांची निर्मिती करता येत नाही, त्यासाठी प्रशासकीय यंत्रणा तयार ठेवावी लागते. अशी कोणतीच योजना असेलच तर याची कुणकुण आधी सोशल मे माध्यमांना लागते. हे बघा मित्रांनो, त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे याची अजून हालचाल दिस दिसत आलेली नाही आहे किंवा नवीन जिल्ह्यांची निर्मिती तयार करायचं म्हटलं म्हणजे खूप आधीपासून तयारी करावी लागते आणि त्याच्यासाठी खूप मोठा पैसा <clears throat> हा लागतो. अजून तसं काही तथ्य आपल्याला अजून दिसून आलेलं नाही. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा.